मंडळी, मुसाफिर MH28च्या आमच्या या नाणेघाट दौऱ्याच्या भाग 2मध्ये तुमचे स्वागत आहे. सकाळी उठलो, मस्तपैकी फ्रेश झालो. या पूर्ण पेट्रोल पंपावर आम्ही रात्री मुक्काम केला आणि आमच्या या विजया मॅडमच्या नावाचाच हा पेट्रोल पंप आहे. त्यांनी बिचाऱ्यांनी चांगली सेवा दिली आणि आता आम्ही निघतोय नाणेघाटकडे. नाणेघाटला पोहोचल्यानंतर तुम्हाला पुढची माहिती देत राहू, तोपर्यंत प्रवास करूया. चला तर मग. तर मंडळी, आम्ही जुन्नरपासून जवळपास 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणावरून शिवनेरी किल्लासुद्धा जवळच असल्यामुळे आम्ही शिवनेरी किल्ल्यावर सुद्धा जाणार आहोत. मंडळी, शिवनेरी किल्ला हा 1595मध्ये शिवरायाचे वडील शहाजीराजे भोसले यांच्याकडे आला होता. मराठा स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सन 1630 साली याच किल्ल्यावर झाला. इसवी सन 17व्या शतकात बांधलेल्या या किल्ल्याला काही ठिकाणी तटबंदी असून काही भागात नैसर्गिक कड्याचे संरक्षण लाभलेले आहे. तर हे सुंदरसं गेट तुमचं स्वागत करते. या गेटचं नाव आहे महादरवाजा. या महादरवाजातून छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन कित्येक वेळा झालं असेल. तर या पवित्र दरवाजाचं आपण पहिले दर्शन करूया. दोन्ही बाजूला सैनिक बसण्यासाठी जागा आहे. मंडळी, हे या किल्ल्याचं दुसरं गेट. दोन्ही बाजूला सुंदरशा अशा प्रतिमा लावलेल्या आहेत आणि मध्ये एकदम त्याच्या हत्तीसुद्धा कोरलेला आहे. हे बघा. आणि या ठिकाणाहून चढणे किती त्यावेळी कठीण होते. या दरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा. यातून आपण प्रवेश करून पुढे जाऊया. हा सुद्धा दरवाजा नवीन बनवण्यात आला आहे. हे बघा, नाही बहुतेक जुन्याच आहे. त्याचे खिळे पहा मंडळी. मंडळी, शिवनेरीचा किल्ला तसा प्राचीन. सातवाहनच्या काळात जुन्नर हे एक व्यापारी शहर होते आणि शिवनेरीचा वापर त्यांच्या संरक्षणासाठी केला जायचा, म्हणून याची तटबंदी अतिशय भक्कम आहे.
या गवाक्षामधून शहराचं पूर्ण दृश्य मंडळी असं दिसतंय. मंडळी, पीर दरवाजाच्या आतून बाहेर आल्यानंतर पायऱ्या उताराच्या आहेत आणि चालायला सुद्धा सोयीस्कर असल्यामुळे सहज आपण या किल्ल्यावर जाऊ शकतो. मंडळी, त्या काळातील हे जातं पहा, मोठं आणि दगडाचं हे जातं आहे. किल्ल्याच्या अगदी प्रवेशद्वारावर त्या बाजूला मला ते हे दिसलं. किल्ल्याची तटबंदी अजूनही मजबूत आहे. किल्ला अतिशय सुस्थितीत असल्यामुळे पर्यटक या ठिकाणी येतच राहतात. ही छोटी पहा, जर ही छोटी शिवनेरी गडावर येऊ शकते तर मंडळी तुमच्या आमच्यासारखे जवान का नाही येऊ शकत? वाटला गड
अतिप्रतिम अप्रतिम.
<laughs> अर्ध्यातच दमछाक झाली. मंडळी, हा आहे हत्ती दरवाजा. हा जाणून बुजून तिरप्या पद्धतीने बसवण्यात आला, जेणेकरून हत्तीची ताकद या ठिकाणी लागू नये आणि दरवाजा उघडला जाऊ नये. हाती दरवाजा. हत्ती दरवाजाच्या बाजूला दोन्ही बाजूला सैन्यांना बसण्यासाठी जागा आहे. अगदी हत्ती दरवाजातून बाहेर आल्यानंतर या बाजूला आहे शिवाई देवीचं मंदिर आणि शिवनेरी लेणी समूह, आणि या पायऱ्या चढून वर गेल्यानंतर आहे शिवजन्मस्थान. तर मंडळी, आपण शिवजन्मस्थान आधी पाहूया आणि नंतर बाकीचे ठिकाण पाहूया. त्या काळातील पाण्याची टाकी, गडावर पावसाचं जमा होणारं पाणी याच्यामध्ये साठवलं जायचं नैसर्गिकरित्या आणि ते पूर्ण वर्षभर वापरलं जायचं. हे एक दुसरं टाका आहे. मंडळी, ही टाकी आधी मातीने पूर्णपणे बुजली होती, परंतु काही शिवप्रेमी मंडळींनी यातला पूर्णपणे गाळ काढून ही टाकी अद्ययावत केली. त्यांचे आपण धन्यवाद मानले पाहिजे. रचनात्मकदृष्ट्या कपारीत बांधलेल्या या दरवाजाला मेना दरवाजा असं म्हणतात. याच्या आजूबाजूला दोन समांतर भिंती असून बाजूला देवड्या आहेत, तुम्ही पाहू शकता. हा कुलूप दरवाजा किल्ल्याचा सातवा दरवाजा असून हा या किल्ल्याचा अंतिम दरवाजा आहे. यातून पुढे राजशाही परिवार राहत असे. आता पुढे पाहूया शिवजन्माचं ठिकाण.
दरवाजातून बाहेर आल्यानंतर शहराचं जे विहंगम दृश्य आहे या ठिकाणी उभं राहिल्यानंतर पूर्ण शहर आणि आसपासचा परिसर नजरेस भरतो. त्या काळातील हे दुसरं जातं, खाली एक आपण जातं पाहिलं आणि हे दुसरं जातं. मंडळी, हा अंबारखाना किंवा धान्य कोठी म्हणून ओळखली जाणारी वास्तू आहे. 15 आणि 16व्या शतकात बांधली असावी. आयताकृती इमारतीमध्ये 3 भागात 7 उपविभाग असून 32 खांबांनी आधारलेल्या घुमटाकार छत आहे. अंबारखान्याच्या परिसरात अनेक प्राचीन वास्तूंचे अवशेष दिसतात मंडळी. तर हा अंबारखाना आपण प्रथम पाहूया. मंडळी, मला तळेगाव दिघे या गावची मंडळी भेटली असून अतिशय चांगली मंडळी आहे आणि गडकिल्ले फिरतायत, यापेक्षा अजून कोणती गोष्ट आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की
महाराज की जय, जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाकडे जाणारा रस्ता अजूनही मंडळी तसाच दगड धोंड्याचा आहे. हा रस्ता बनवायला हवा जेणेकरून पर्यटकांना तिथपर्यंत पोहोचायला अडचणी येणार नाहीत. हा पहा दगड धोंड्याचा रस्ता. पाणी साठवण्यासाठी हे एक आणखी टाका आहे मंडळी, हे आणखी एक पुढं टाका आहे. पद्धतशीर पाण्याची व्यवस्था, साठवणूक व्यवस्था या गडावर केलेली आहे. मंडळी, गडावरील हे एक मंदिर आहे. मंडळी, ही गडावरील मस्जिद असून याचं नाव कमानी मस्जिद आहे. ही मस्जिद शिलालेखानुसार 1616 1617 साली बुरहान निजामशाह तिसऱ्याच्या कारकिर्दीत बांधले गेली असे नमूद केले आहे मंडळी. आणि मध्यभागी विटाचे घुमट असून बाजूला दोन्ही बाजूला याच्या मिनार आहे. या गडावर या मस्जिदीमध्ये प्रार्थना करण्याच्या आधी जे उजू करतात त्या उजूसाठी हे टाकंसुद्धा त्या काळात बांधलं गेलं होतं. तर मंडळी, मी शेवटी येऊन पोचलोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर. त्या काळातले हे वाडे होते आणि हे पहा मंडळी, त्याचे चौथरे सध्या शिल्लक आहे. हे असं पवित्र ठिकाण मंडळी आज मला पाहायला भेटलं, माझं जीवन सार्थक झालं मंडळी.
ही कशी कोणती वास्तू होती हे काही कळून येत नाही, परंतु अतिशय कलात्मकरित्या ही वास्तू आहे मंडळी. बहुधा हे स्नानगृह असावं, त्या काळातील स्नानगृह, कारण पाण्याचं टाकं इथं आहे आणि बाजूलाच देवड्यासुद्धा आहेत. शिवनेरी किल्ल्यावरील हे बांधकाम पहा मंडळी, हे सुद्धा एक स्नानगृह होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवनेरी किल्ल्यावरील हेच मुख्य ठिकाण आहे. 1630 मध्ये या ठिकाणी जिजाऊच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता मंडळी. आपण मंडळी छत्रपती शिवरायांचा ज्या ठिकाणी जन्म झाला होता ते ठिकाण आपण पाहणार आहोत. चला तर, छत्रपती शिवरायांचा जन्म या ठिकाणी झाला होता, पण ही वास्तू मंडळी बंद करून ठेवण्यात आली आहे. तर माझी अशी विनंती आहे की पर्यटकांसाठी ही वास्तू खुली ठेवावी. ही दगडी वास्तू आतून अतिशय भव्य दिव्य असून अतिशय सुस्थितीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मस्थळावर आपण आलोय. त्याची ही वरची जागा. शिवनेरी किल्ल्यावरील हे सर्वात महत्त्वाचं ठिकाण शिवजन्म ठिकाण. तर मंडळी या पवित्र भूमीवर येऊन अगदी मंडळी माझं जीवन जे आहे ते सार्थक झालं. मंडळी, गडावरील हे बदामी टाके असून पावसाचे पाणी साठवण्यासाठी बांधलेले हे घडीव दगडाचे टाके आहे. जमा झालेल्या पाण्याची पातळी तपासण्यासाठी मध्यभागी एक स्तंभ असून त्याला मंडळी छिद्रे केलेली आहेत. टाक्याच्या उत्तरेकडील भिंतीकडे दोन कमानी सुद्धा दिसतात. तर मंडळी हे असे बदामी टाके आणि त्यावेळी पाण्याची पातळी मोजण्याचं जे यंत्र होतं ते अगदी मध्यभागी आहे. पाणी किती असायचं त्यावेळी हे या खांबावरून समजायचं. तर मंडळी हा शिवनेरी किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट जरूर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मंडळी. आणि एकदा या किल्ल्यावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन जरूर घ्यावं. तोपर्यंत धन्यवाद.